जगात अनेक क्रांत्या झाल्या. इंग्रजांची ग्लोरियस रिव्होल्यूशन, फ्रेंच क्रांती, अमेरिकन इंडिपेंडन्स, रशियन रिव्होल्यूशन आणि चीनची कम्युनिस्ट क्रांती. परंतु या सर्वापेक्षा व्यापक, शांतीपूर्ण आणि मानवतेला दिशा देणारी क्रांती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बुद्ध क्रांती आणि सामाजिक न्यायाची क्रांती होती. डॉक्टर आंबेडकरांनी तलवार न वापरता विचारांनी समाज बदलला. त्यांनी रक्त सांडवलं नाही, तर बुद्धाच्या करुणा आणि समतेच्या विचारांनी दडपलेल्यांना माणूसपण दिलं. जिथं जगातील क्रांतीने सत्ता बदलली, तिथं आंबेडकरांच्या क्रांतीने माणसाची मानसिकता बदलली. अमेरिकेच्या जेफरसन प्रमाणे ते विचारवंत होते. रशियाच्या लेनिन प्रमाणे ते संघर्षशील होते. फ्रान्सच्या रुसोप्रमाणे त्यांनी स्वातंत्र्याची व्याख्या दिली आणि बुद्धाप्रमाणे त्यांनी करुणेचा मार्ग दाखवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्म, समाज आणि राजकारण या तिन्ही क्षेत्रात बदल घडवला. त्यांनी हिंदू धर्मातील वर्णव्यवस्था उद्ध्वस्त करून समतेचा धर्म म्हणजेच बौद्ध धम्म स्वीकारला. त्यांची क्रांती ही तलवारीची नव्हती, तर विचारांची होती. त्यांनी केवळ भारताचं नाही, तर जगाचं विचारविश्व समृद्ध केलं. आज जगातील प्रत्येक क्रांती रक्तरंजित झाली, पण डॉक्टर आंबेडकरांची क्रांती अहिंसेवर आणि बंधुत्वावर उभी आहे. म्हणूनच इतिहास सांगतो, जगातील क्रांत्यांना दिशा देणारा आणि मानवतेला नवा विचार देणारा खरा क्रांतिकारक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पाहत रहा thet varta. धन्यवाद.